शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सन्माननीय दिवाकर रावजी आणि पक्षातले सर्व shivsena नेते सहकारी विनायक राऊत यांनी सांगितलं की आपल्याशी संवाद साधण्यासाठी मी इथे बसलो नाही, माननीय uddhav thackeray साहेबांनी आम्हाला आपल्याशी संवाद साधायला इथे पाठवले. आज आदरणीय हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख balasaheb thackeray यांचा जन्मदिवस, जयंती आहे. माननीय balasaheb thackeray हे आज आपल्यात नाही, पण या महाराष्ट्राच्या कणाकणामध्ये ते आजही आपल्याला पाहायला मिळतात. हा महाराष्ट्र आज किंवा मराठी माणूस त्याचा स्वाभिमान हा जो शिल्लक राहिला त्याचं श्रेय फक्त माननीय balasaheb thackeray यांनाच दिलं जातं आणि म्हणून त्यांना आपण महाराष्ट्राचे आणि मराठी मनाचे मानबिंदू असं म्हणतो. समोर बसलेले अनेक जे पत्रकार आहेत त्यांनी कदाचित shivsena प्रमुखांना प्रत्यक्ष पाहिलं नसेल किंवा अनुभवलं नसेल. ज्यांनी त्यांना पाहिले आणि अनुभवलंय किंवा ज्यांनी त्यांच्याशी संवाद साधला त्यांना मी भाग्यवान मानतो. आम्ही इथे बसलेले सगळे जे लोक आहोत, आम्ही त्यांच्या सहवासामध्ये अनेक वर्ष घालवले, त्याच्यामुळे आम्ही भाग्यवान. आज साहेबांचा जन्मदिवस आहे आणि नक्की shivsena त्यांचा जन्मदिवस किंवा वाढदिवस असायचा त्यांचा हा प्रत्येक 23 जानेवारीला अगदी जोशात साजरा करतात आणि त्यानिमित्तानं balasaheb thackeray विचार द्यायचे. आज साहेब आपल्यात नसले तरी आम्ही विचाराला त्यांना काय म्हणते उभे ठेवलं. बाळासाहेबांचं स्मारक उभं राहत आहे शिवाजी तीर्थावर मेहर बंगल्यात, ते लवकरच त्याचं उद्घाटन होईल. 2026 पासून shivsena प्रमुखांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू, 23 जानेवारी 2026 पासून shivsena प्रमुखांचे जन्मशताब्दी वर्ष सुरू होत आहे आणि ते आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्वाचं आहे.
या निमित्तानं आतापर्यंत शिवसेनेनं कधीही अधिकृतपणे काही मागितलं नव्हतं बाळासाहेबांसाठी, पण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या ज्या लोकभावना आहेत की वारंवार आम्हाला जे सांगण्यात येत आहे, खरं म्हणजे आम्हाला ते मागण्याची वेळ येऊ नये, पण हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख balasaheb thackeray यांना भारतरत्न या देशाच्या सर्वोच्च नागरिक किताबानं सन्मानित करावं अशी फक्त शिवसेनेची इच्छा नाही, मागणी नाही, तर तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची आणि देशभरातल्या नव्हे तर जगभरातल्या हिंदूंची मागणी. आज किंवा कालपासून अनेक ज्या शिवसेनेच्या संस्था, संघटना, हिंदूंच्या संघटना आहेत त्यांनी ठिकठिकाणी ठराव मंजूर केले. हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुखांना भारत सरकारनं भारतरत्न या किताबानं सन्मानित करावं. खरं म्हणजे 12 वर्षात ही मागणी या व्यासपीठावर कधी झाली नव्हती, पण आमच्या सर्व खासदारांनी, इथे जे बसलेले आहेत त्या सर्व खासदारांनी संसदेमध्ये ही मागणी अनेकदा केलेली आहे, बाहेर केलेली आहे, विधिमंडळात ही मागणी केलेली आहे. गेल्या 12 वर्षामध्ये या मोदी सरकारने मतांसाठी आणि राजकीय गणितासाठी अनेकांना भारतरत्न दिल्याचं आमच्या लक्षात आलं. ज्यांना राज्यात सुद्धा कोणी अनेकांना, मला कोणाचं नाव घेऊन अपमान करायचा नाही, पण ज्यांचं राज्यात सुद्धा तेवढं ताकदीचं काम नाही हे देशाला माहीत नाही, अशा अनेकांना भारतरत्न देऊन आपला राजकीय स्वार्थ त्यांनी पूर्ण केला. आम्ही त्यांचा सन्मान करतो, पण ज्याने या देशातल्या हिंदूंना आणि महाराष्ट्राला मराठी म्हणून जी अस्मिता दिली, ज्यांच्यामुळे राम मंदिर आज अयोध्येमध्ये उभं राहिले, अशा हिंदू हृदय सम्राटांना सुद्धा भारतरत्नानं सन्मानित करावं. आजच्या दिवशी मला सकाळी प्रश्न विचारला पत्रकारांनी की ज्या देशाचे गृहमंत्री आणि प्रधानमंत्र्यांनी ट्विटरवर माननीय shivsena प्रमुखांना आदरांजली अर्पण केली, तेव्हाही मी सांगितलं की त्यांना जर खरंच सन्मान त्यांचा करायचा असेल तर ट्विटरवरती आदरांजली अर्पण करण्यापेक्षा उद्याच्या 26 जानेवारी त्या ट्विटरवरती shivsena प्रमुखांना भारतरत्न जाहीर केल्याचा तुम्ही संदेश द्यावा आणि जी महाराष्ट्राची आणि देशातल्या तमाम हिंदूंची मागणी आहे त्यास मान्यता द्यावी, यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. आणि मला असं वाटतं यापुढे काही वेगळं सांगावं अशी भूमिका आज नाही.
ठीक है, धन्यवाद।
राउत साहब, सवाल लेने से
अभी दूसरा कोई सवाल नहीं होगा।
सवाल लेने हिंदी में ब्रीफ कर दीजिए सर।
हिंदी।
हिंदी।
आज
एकच.
इस देश के सर्वोच्च नेता रहे, लोकमान्य नेता रहे, हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख balasaheb thackeray जी का जन्म 2026 में बाला साहब जी का जन्म शताब्दी वर्ष शुरू होगा। balasaheb thackeray जी एक ऐसे नेता रहे इस देश में, लगभग 50 साल किसी भी संवैधानिक पद पर वो नहीं रहे, सत्ता के पद पर नहीं रहे, फिर भी इस देश के जनता के दिलो दिमाग पर हमेशा balasaheb thackeray जी ने राज किया। लोकमान्य बाल गंगाधर टिळक और महात्मा गांधी के बाद इतने सफल और लोकप्रिय नेता balasaheb thackeray रहे। balasaheb thackeray जी ने महाराष्ट्र की सामान्य मराठी जनता के लिए एक स्वाभिमान की लड़ाई लड़ी और मुंबई हो या पूरे महाराष्ट्र हो, मराठी माणूस को अपना वजूद, अपना स्वाभिमान दिया। वैसे जब हिंदुओं के ऊपर हमले शुरू हो गए देश या देश बाहर से, तब balasaheb thackeray हिंदुओं के लिए भी खड़े रहे। आज जो अयोध्या में राम मंदिर आपको दिख रहा है, वो बनाने में, वो संघर्ष करने में हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray का योगदान सर्वोच्च है। आज बाला साहब नहीं है, लेकिन हम उनकी विचारधारा से चलते हैं, वो जीवित है हमारे में। हमारी ये मांग है, जनता की मांग है, हमारी मांग नहीं। हम बाला साहब ने कभी किसी के सामने कुछ मांगा नहीं और हमने भी उनके लिए कुछ मांगा नहीं, लेकिन इस राज्य की जनता की और विश्व में जहां जहां हिंदू है वो सभी की मांग रही है कि balasaheb thackeray जी को देश का सर्वोच्च नागरिक सम्मान भारत रत्न से सम्मानित करना चाहिए। आज मैंने देखा है कि देश के गृहमंत्री अमित शाह जी और प्रधानमंत्री जी narendra modi जी ने ट्विटर पर हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray जी को आदरांजलि अर्पण की। ठीक है, लेकिन आप balasaheb thackeray जी का आदर करते हो, सम्मान करना चाहते हो, तो तुरंत बाला साहब जी का सम्मान करिए, भारत रत्न देकर और उनका आदर कीजिए। धन्यवाद।
राऊत साहेब,
पद्मपुरस्कार असेल, भारतरत्न पुरस्कार असेल किंवा महापुरुष पुरस्कार असेल, हे जर एखाद्या व्यक्तीला द्यायचे असेल तर मुख्यमंत्री म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली एक समिती आहे, पुरस्कार समिती, त्यांच्याकडे हा प्रस्ताव द्यावा लागतो, त्यांची शिफारस केंद्र सरकारला जाते. मग त्या संदर्भात तुम्ही महाराष्ट्र राज्य सरकारकडे किंवा मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भात
नाही, आम्ही मागणी करण्याची गरज नाही, या सरकारला कळत नाही. हा केंद्राचा विषय आहे, केंद्रीय गृह मंत्रालयाचा विषय आहे. पद्म पुरस्कारासाठी अशा प्रकारची शिफारस करावी लागते, खरं आहे. एखाद्या राज्यातून कुणाला भारतरत्न द्यायची शिफारस ते करू शकतात, पण भारतरत्न, पद्मविभूषण हा दुसरा नागरी सन्मान आहे. हा पूर्णपणे अधिकार देशाच्या प्रधानमंत्र्यांचा आणि गृह मंत्रालयाचा असतो. आतापर्यंत जर तुम्ही ज्या याद्या पाहिलेल्या असाल त्याच्यामध्ये अनेक नेते असे आहेत की ज्यांच्यासाठी राज्यातून शिफारस व्हायची गरज पडली नाही. उदाहरणार्थ डॉक्टर अब्दुल कलाम आझाद राष्ट्रपती, त्यांना कोणत्या राज्याने शिफारस केली तुम्ही सांगू शकाल का? सर्वपल्ली राधाकृष्ण, इंदिरा गांधी, राजीव गांधी, पंडित नेहरू, PV Narasimha Rao, Swaminathan, Lata Mangeshkar, Bhimsen Joshi यांना कोणत्या राज्यानं शिफारस केली? MGR असतील, NTR असतील, हे सगळे कर्पुरी ठाकूर असतील. त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरांना दिले 30 वर्षापूर्वी. कोणीही भारतरत्नासाठी शिफारस करत नाही. हा सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान असतो आणि त्याचा निर्णय हा केंद्र सरकारची एक समिती आहे किंवा हा संपूर्ण गृह मंत्रालय आणि प्रधानमंत्री कार्यालयाचा अखत्यारीतला विषय आहे. ते नुसतं ट्विट करण्यापेक्षा आणि इकडे येऊन भाषणामध्ये बाळासाहेबांच्या नावानं आम्हाला ज्ञान देण्यापेक्षा, आम्हाला त्यात बाळासाहेबांविषयी ज्ञान हे लोक, तर तुम्ही त्यांचा भारतरत्न सन्मान करावा, ही आमची साधी नम्र विनंती आहे.
स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न द्यावा अशी शिवसेनेनं वेळोवेळी
वारंवार आम्ही मागणी केली, आजही मागणी आहे.
तुम्हाला असं वाटतं का की
आमचे सगळे सहकारी सगळे अरविंद सावंत पासून आमचे अनिलजी देसाई असतील, विनायक राऊत असतील, सगळ्यांनी वीर सावरकरांचा अशा प्रकारे सन्मान करावा ही मागणी सभागृहात केली, बाहेर केली,
नाही राऊत नाही, पण ही मागणी केल्यानंतरही अजूनही काही त्यावर निर्णय झालेला नाही.
याचं कारण असं आहे की या सगळ्यांचं वीर सावरकरांचं प्रेम हे ढोंग आहे, यांचं हिंदुत्व ढोंगी आहे. हिंदुत्वासाठी दोनच नेत्यांनी सर्वोच्च बलिदान केलेलं आहे, ते म्हणजे वीर सावरकर, ज्यांना हिंदू हृदय सम्राट म्हणूनच लोक ओळखत होते, आणि त्यानंतर हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray. Balasaheb ठाकरेंचा सन्मान हा वीर सावरकरांचाही सन्मान होता, लक्षात घ्या. कारण वीर सावरकरांचा हिंदुत्वाचा विचार बाळासाहेब ठाकरेंनी पुढे नेला. ठीक आहे.
राऊत साहेब,
प्रश्न असा यालाच धरून राऊत साहेब, यालाच धरून प्रश्न असा आहे की सावरकरांचा सन्मान म्हणजे बाळासाहेब ठाकरेंना ज्या प्रकारे भारतरत्न दिला म्हणजे तो वीर सावरकरांना मिळाला असं तुमचं मत?
की राऊत साहेब
असं मी म्हटलं नाही, मी असं अजिबात म्हटलं नाही. वीर सावरकरांना सन्मान द्यावा ही आमची मागणी आहे. वीर सावरकरांचाच विचार बाळासाहेबांनी पुढे नेला. हे दोन हिंदू हृदय सम्राट आहेत, पण या दोघांना उपेक्षित ठेवण्याचं काम स्वतःला हिंदुत्ववादी बनवणाऱ्या सरकारने केंद्रातनं केलेलं.
पण वारंवार वीर सावरकरांबाबत सन्मानित जे वक्तव्य आहे ते तुमच्याकडून होते, मात्र तुमच्या सोबत असलेल्या congress कडून त्यांचा सन्मान होतो.
बघा, त्यांचं म्हणणं मला म्हणायचं नाही, आम्ही आमचं म्हणणं मांडतो.
काय त्याचा काय संबंध?
त्यांचा काय संबंध आहे? आम्ही मागतो आहोत ना. आम्ही काय कोणाला घाबरतोय का?
कोणाला कसं काय
का आमच्यात काय अडथळे आहेत का? नाही. आम्ही वारंवार सांगतो, आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर होतो तेव्हाही मागणी करत होतो आणि आताही करतो.
आता नाही तेव्हा
स्वतः तुम्ही जर जुना इतिहास पाहिला तर वीर सावरकरांचा यथोचित सन्मान केंद्रानं करायलाच पाहिजे अशी मागणी स्वतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी केलेली आहे. तसं नसतं एवढं मोठं राष्ट्रीय स्मारक शिवसेना प्रमुखांनी उभं करण्यासाठी सहकार्य केलं नसतं.
पाय
हे जे स्मारक आहे, राष्ट्रीय स्मारक वीर सावरकरांचं, ते फक्त माननीय balasaheb thackeray यांच्यामुळे निर्माण झालं.
साहेबांनी.
तुम्ही असं म्हणता की काही राजकीय हेतूंसाठी काही जणांना भारतरत्न देण्यात आला.
राऊत साहेब, एक प्रश्न आहे.
2024 मध्ये 5 जणांना भारतरत्न देण्यात आला, लोकसभा आणि काही विधानसभा होत्या. मुंबई महानगरपालिका आहेत, इतर सर्व महाराष्ट्रातल्या निवडणुका आहेत. कुठेतरी ही मागणी लवकर मान्य होईल वाटतंय.
प्रश्न असा आहे, balasaheb thackeray हे महानगरपालिकेचे नेते नव्हते. तुमचा प्रश्न चुकीचा आहे.
नाही, महाराष्ट्रातल्या अनेक निवडणुका आहेत.
मी देशाचा, मी जगातला हिंदूंची मागणी आहे म्हणतो, बरं का? हे भारतरत्न व्हावे ही या विश्वातल्या हिंदूंच्या अनेक संस्था आणि संघटनांची मागणी आहे, या राज्यातल्या संघटनांची मागणी आहे, या देशातल्या हिंदू प्रेमींची मागणी आहे. चलो.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.